आणि या संमेलनाचे माजी माजी संमेलन अध्यक्ष असलेले डॉक्टर अनिल माळी सर आपल्यात उपस्थित आहेत. आदरणीय सर, मी आपणास आमंत्रित करते की अगदी थोडक्यात का होईना आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय डॉक्टर अनिल माळी सर, नाशिक.
नमस्कार. प्रिय पक्षिमित्र, महाराष्ट्र पक्षी संघटना कार्यकारी समिती, सर्व सभासद, सर्व प्रमुख अतिथी, आयोजक, वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था, माननीय रेड्डी रेड्डी साहेब, तसेच माननीय चिमोटे साहेब, सर्वांना महत्त्वाचं म्हणजे कंटिन्यू हो तर भारतामध्ये महाराष्ट्र पक्षी संघटना जे काही संमेलन घेते, पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र असं एकमेव राज्य आहे की जे अशा पद्धतीचं पक्षी संवर्धनासाठी एकत्र येणारे लोक आहेत आणि त्याच्यामुळे हा विशेष उपक्रम आहे आणि तो सातत्याने गेली पंचेचाळीस वर्ष महाराष्ट्र पक्षिमित्र संघटना हे चालवते आहे, हे विशेष कौतुकास्पद आहे. महाराष्ट्र पक्षी संवर्धन व संवर्धन कार्यक्रम संरक्षण व संवर्धन कार्यक्रमात महाराष्ट्र पक्षी संघटना पंचेचाळीस वर्षात अडतीस वर्ष हे संमेलन घेते आहे. यामध्ये डॉक्टर प्रकाश गोळे, रमेश लाडखेडकर साहेब, डॉक्टर रमेश बिडवे, डॉक्टर विजय आंबेडकर, उल्हास राणे, अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली यांचे योगदान अतिशय महत्त्वाचे आहे. या सर्वांना विनम्र अभिवादन. तसेच माननीय बी एस कुलकर्णी सर, दिलीप यार्दी साहेब, माननीय दिगंबर गाडगीळ, गोविंद सबनीस, बापूसाहेब भोसले, भाऊ काटदरे, राजकमल जोग, डॉक्टर अनिल पंप पिंपळपुरे, किशोर रिठे, दत्ता उगवकर, डॉक्टर सुधाकर कुराडे, डॉक्टर राजू कसंबे, डॉक्टर जयंत वडतकर, अविनाश कुबल, हिरालाल चौधरी, शरद आपटे, अमोल सावंत, माणिकपुरी, माननीय मराठे, डॉक्टर धोत्रे, डॉक्टर निनद शहा, डॉक्टर गजानन वाघ, डॉक्टर किशोर गठडी असे असं असंख्य पक्षी अभ्यासक, संशोधक, विद्यार्थी, शिक्षक अशा अनेकांमुळे ही चळवळ मोठी झाली आहे. महाराष्ट्रात उपक्रम रा पक्षी संवर्धनासाठी उपक्रम राबवणे, स्पर्धा घेणे, पक्षी निरीक्षण, विविध दिन साजरे करणे असे विविध उपक्रम या संस्थेमार्फत राबवले जातात. याबरोबर पक्षी अधिवासांचे संरक्षण, त्यात स्थलांतरित पक्ष्यांचे मुख्य अधिवास, ग्रासलँड्स, नंतर वेटलँड, पाणथळी यांचे संवर्धन यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहे व उपाययोजना व चर्चा या संमेलनात होणार आहे.
यातून निरनिराळे उपक्रम समोर येतील आणि उपाययोजना या ठिकाणी केल्या जातील अशी आपण या संमेलनात अपेक्षा बाळगूया. या दोन दिवस संमेलनाला मी शुभेच्छा देतो. आयोजकांचे पुन्हा एकदा आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.